बुडी जाऊ हाय. हां. हा.
Three, two, one.
आणि मी घरात गेली. म्हटलं फटकी येऊन.
फणसाचं कलम आहे मित्रांनो, बघा एवढ्याशा कलमाला पण आहे बघा फणस लागलेला. अशा प्रकारे कलमं असतात की लवकर लागतात ती. आता घराच्या आजूबाजूची साफसफाई करूया आपण, चला.
बघितलं केवढी हे झाली ती. त्या मुंगल्या खातात ना. तुटली. बुडी जाऊ हाय. हां. हा. तुटली. हां. हां, ठे. टाक तिकडे बाजू. मोठे झाले ते कुपाळणार नाही. तुला काय वाटतं मोठे कुपाळत नाही कुपळत.
काय
थांब थांब थांब, तुटली तिकडं काय हो.
काय तुटलं?
हे कापू होय आधी. थांब, पाय कुठे ठेवले मी?
हे काढली काय करतो बरोबर? आतमध्ये नसणार ना आतमध्ये?
होय, मोठी येणार ही.
हां, नाही, आतमध्ये काय नसणार ना?
काय नसतं. हुंदरा.
हो, आली की नाही?
हम्म.
हां,
होय.
वाकण झाली हो.
हम्म.
तो येणार तिकडे. हे काय
ते ना गवत.
दहा फुटापर्यंत जागा ही घर आहे ना, तिथपर्यंत जागा मोकळी पाहिजे.
हो, मोकळी होईल.
तर गाडी एक गाडी राऊंड फिरला पाहिजे
आमच्या महिन्यावर आमच्याकडे
आणि त्याच्यानंतर मग हा लावायला लावा. हे बघ,
काय केलंय? चवळी का वाली?
हे बघ, टाक तिकडे का तो बघितलं ना, मग खणणार कसं?
टाक तिकडे रे.
काय
कोणी विकायची इथं
काढल्या मग सगळं कोल्हे काढल्या
ते बघ, धुवून बिवून ठेवलं, आता सोलू होय ते.
हे किती केलं?
घे पुरीम गो, उगीच केलं तर खाऊ आता उकळलं की भर करतात रे तुम्ही.
काय करतात ना?
खात घालतात.
सोडलेलं दिलं ना माका म्हणता अक्को
हम्म?
आपण गाडी जेवायचं बरं केलं ना, तिथून तिथे काय नाही.
ते मुंडली पुरे अजून खंत हा.
झालं ना.
हम्म. थांबा, अजून आणते.
गणपतीच्या पाठी आहे.
कालवास खसला रे. खंय आसा गो?
मित्रांनो, घराच्या बाजूला कधी अशी जंगली झाडं हे ठेवू नका, नाहीतर येईल आणि यमराज दाखवेल तुम्हाला, समजलं? डायरेक्ट थेट स्वर्गाचे दर्शन. म्हणून घराच्या आजूबाजूला साफसफाई ठेवा, येऊन दहा फुटापर्यंत. सर्पमित्र पण बोलतात, घराच्या आजूबाजूला साफसफाई ठेवली तर काय जनावर येत नाही.
आता भांडी बी घेऊन घे, बाकीचं आता लास्ट
दगड काढतो.
आता दोन
हा प्लॅस्टिकचा कचरा वगैरे सर्व उचलून टाकायचा असतो, आजूबाजूला ठेवायचा नाही बिलकुल.
दोन दुकान नक्की ना.
मच्छर बिच्छर आणि भरपूर होते. चपला, भांडी, हे ग्लास तर कॉमन आहेत, वापरता येतात.
तीन चार असते. दोघी बहिणी गावची.
आपण दगड टाकतो, पाणी साचून मच्छर होतात, ताप, डेंग्यू, मलेरिया सर्व काही.
आता काकू
येतोय हा, ये ये माझ्याकडे, मी जाते तुझ्याकडे.
हय हय तशें करया आलती पालती.
धर धर.
एक मुंगी तयार गो बाय त्याच्या मुना.
हा
एक मुंगी तयार,
काय
एक मुंगी तयार गो त्याच्या मुना मालाच्या.
तुका व्हरत नको,
हय.
भितर असतले तर मोठे मोठे झाले केदे मोठे.
लाईट गेली. वहिनी.
हो
अरे केवढा हा.
हय
हो.
त्यांनी
पिशवी दे.
आता ही कोंबडी इसकतली मग ही माती गावली ना, सगळा इसकून हाडटली रस्त्यार. ठेवची नाही. ही बघ केदी मोठी मुंडली, काय करू? भरतय कापू. हम्म, काप.
इथे लाव ना मुळामध्ये. बघ ह्या माडाच्या मुळामध्ये ना. अरे तशी पण ऐकत नाही, नाही ऐकणार.
काय अरे माती ती झाडत. आई ऐकत नाही का?
अरे माडा मुलांना डायरेक्ट टाक ना माती सकट.
माडांच्या मुळात हे म हे खव खवतले माड रवतले थंयच.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मित्रांनो, हा व्लॉग मी इकडेच संपवतो. तर भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये.